नमस्कार. गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे, तेव्हा बाप्पाला वाजत गाजत घरी आणले. घराला आंब्याचे तोरण लावले, रांगोळी काढून गणपती बाप्पाचे आगमन झाले. गणपती हा विघ्नहर्ता आहे. गणपतीची मूर्ती आणताना ती झाकून आणायची असते. आल्यानंतर औक्षण केले जाते आणि नंतर प्राणप्रतिष्ठा होते. त्यासाठी आधी पानावर सुपारीची प्राणप्रतिष्ठा करून हळद, कुंकू, धूप, दीप, कलशाची स्थापना आणि गणपतीची षोडशोपचारे पूजा. गणपतीला जानवं घातलं आहे, वस्त्रमाळ, कापसाची वस्त्र. गणपती हे विघ्नहर्ता आहे. ते आपल्या जीवनातील संकटांना दूर करतो आणि सुख, समृद्धी, शांती आणतो. त्यामुळे 10 दिवस गणेश उपासना करून गणपतीला प्रसन्न करून घ्यायचे आहे. गणपतीच्या आवडते शमीची पाने, दुर्वा, आघाडा आणि जास्वंदाचे फूल आणि मोदक ह्या गोष्टी गणपतीला खूप प्रिय आहेत. त्यामुळे रोज दुर्वाची जुडी, जास्वंदाचं फूल आणि मोदकाचा नैवेद्य करतात. असे केले गणपतीचे पूजन आणि प्राणप्रतिष्ठा. आमच्याकडे ज्या दिवशी गणपतीचे आगमन होते त्या दिवशी गणपतीला 21 दुर्वा वाहिल्या जातात. ते एक एक दुर्वा वाहतात आणि प्रत्येक दुर्वा वाहताना गणपतीचे एक एक नाव घेतात. असे 21 दुर्वा वाहिल्या जातात. अगदी त्या दिवशी नाही झालं तर 10 दिवसात एकदा कधीही आपण गणपतीची नावे घेऊन दुर्वा वाहू शकतो. घरामध्ये ज्यांनी पूजा केली त्यांच्या हाताने दुर्वा वाहताना एक एक गणपतीचे नाव घेऊन दुर्वा व्हायची आहे. ओम एकदंताय नमः, ओम उमापुत्राय नमः, ओम मूषकवाहनाय नमः, ओम लंबोदराय नमः, ओम ईशपुत्राय नमः, ओम विनायकाय नमः, ओम वक्रतुंडाय नमः, ओम अमरेश्वराय नमः, ओम भालचंद्राय नमः, ओम विघ्नाधीशाय नमः, ओम सर्वविद्याप्रदायकाय नमः, ओम परशुधारिणे नमः, ओम विश्वसंधाय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः, ओम अभयप्रदाय नमः, महागणपते नमः, ओम लक्षप्रदाय नमः, ओम चिंतामणये नमः, ओम हेरंबाय नमः, ओम वाचासिद्धाय नमः, ओम सुमंगलाय नमः. असे 21 नावं घेऊन 21 दुर्वा वाहिल्या जातात.
जसे गणपतीचे आगमन होताच सगळीकडे चैतन्य, ऊर्जा, आनंद, उत्साह सगळ्यांमध्ये निर्माण होतो. अथर्वशीर्षाचे जितके पाठ होतील 10 दिवसात तितके आपण करू शकतो. अगदी नाही आलं तर संकटनाशन स्तोत्रसुद्धा म्हणू शकतो. रोज गणपतीची कोणती स्तोत्र म्हणायची याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तेव्हा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि व्हिडिओ कसे वाटत आहेत हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सुपारीची गणपती म्हणून स्थापना, शंख घंटीची पूजा, दीपपूजन आणि कलशपूजन. कलश ठेवताना हा नेहमी दोरी आणि 5 पदरे दोरा बांधूनच त्याला ठेवावा. असे गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे, तेव्हा 10 दिवस शक्य ती आपण पूजा करूयात आणि गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेऊयात.